आयुष्यामध्ये कधी कोणाचे उपकार घेऊ नका, कारण मदत करणारा मदत करून निघून पण जातो, पण नंतर चार चौघात बोलून पण दाखवतो. जिद्द एवढी ठेवा की नशिबात नसलेली गोष्ट सुद्धा मिळवता आली पाहिजे. परिस्थिती कितीही वाईट असली तरी हातपाय हलवणाऱ्याला किनारा नक्कीच भेटतो. जेव्हा आपण कोणावर शंका न घेतो विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळतं. एक तर आयुष्यभर एक चांगल्या व्यक्तीची साथ किंवा आयुष्यभर एक मोठा धडा. एक वेळ नाही बोलला तरी चालेल, पण खोटं नका बोलू. तुम्ही जसे आहात तसेच दाखवा. नाती तीच खरी असतात जी एकमेकांवर रुसतात, रागवतात, भांडतात पण साथ कधी नाही सोडत. कोणाचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण एक वेळ वेळ साथ देईल पण कर्म नाही. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. काही लोक असे म्हणतात, ज्यांना आपण कितीही मनापासून जीव लावला तरी आपण त्यांच्यासाठी परके आहोत, याची जाणीव तेच करून देतात. माणसाने विश्वास सर्वावर ठेवावा, पण अतिविश्वास कोणावर ठेवू नये, कारण काही वेळ आपलेच दात आपल्या जिभेला चावतात. आपला रूल एकच आहे, कदर नसलेल्या लोकांना आपण आदर देत नाही आणि जे आपल्याला आदर देतात त्यांची कदर करायला आपण कधी विसरत नाही. जे व्यक्तीला सर्व आयतं मिळतं तिला घमंड, अहंकार, गर्व होतो, पण ज्या व्यक्तीला सर्व शून्यातून उभं केलं, कष्टातून निर्माण केलं, त्याला स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या कष्टाची जाणीव असते. एवढे पण वाईट नव्हतो आम्ही जेवढा आमच्यावर आरोप केले. थोडी वेळ खराब होती आणि उरलेली आग लावायला आमचेच होते. आयुष्यात साथ देणारे माणसं कमवा, काही टाइमपास करणारे तर प्रवासात सुद्धा भेटतील. आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत तर कोणी कोणाला देत नसतो, फक्त माणुसकी जपत राहा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा किंवा दुखाचा, तुम्ही फक्त हाक मारा, मी प्रेमाने साथ देईल. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील सांगता येत नाही.
एखाद्याला एवढं पण दुर्लक्ष करू नका की त्याचे दिवस रात्र हाच विचार करण्यात जाईल की माझं चुकलं काय होतं.